सत्तेत असणारे balasaheb thorat यांचा पराभव करत शिवसेना शिंदे गटाचे अमोल खताळ विजयी झाले. निकालानंतर प्रथमच मतदारांचे आभार मानण्यासाठी पक्षाचे नेते आणि उपमुख्यमंत्री eknath shinde sangamner शहरात येणार आहेत. आज 4 वाजता भव्य रॅली आणि जाहीर सभेचं आयोजन करण्यात आलंय. eknath shinde थोरात यांच्यावर काय टीका करणार आणि गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेल्या संग्राम भंडारे यांच्या वक्तव्याबाबत काय बोलणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. विशेष म्हणजे balasaheb thorat यांच्या निवासस्थाना शेजारील असणाऱ्या मैदानावर या जाहीर सभेचं आयोजन करण्यात आलंय. आणि आताची एक मोठी बातमी पाहूयात. pimpri chinchwad शहराला स्वच्छ शहरांमध्ये देशात 7वा तर राज्यामध्ये पहिला क्रमांक मिळालाय. यावरून बोलताना उपमुख्यमंत्री ajit pawar यांनी टोला लगावलाय. आपल्या मनाला विचारा, आपलं शहर स्वच्छ आहे का, असा खोचक सवाल अजित पवारांनी उपस्थित केलाय. तर बीडमध्ये जाण्यासंदर्भात देखील अजित पवारांनी यावेळी भाष्य केलंय. बीडमध्ये सारखं बोलावतात कारण मी जाणार असल्यानं शहर स्वच्छ केलं जातं असं ajit pawar यांनी सांगितलंय. दरम्यान यावेळी बोलताना त्यांनी प्लास्टिक बंदी संदर्भात देखील भाष्य केलंय.
आज मला तर आपल्या महानगरपालिकेचं कौतुक करायचंय की आपला 7वा क्रमांक आलेला आहे, परंतु 7वा क्रमांक आपलं शहर अशा पद्धतीनं असताना आलेला आहे, म्हणजे बाकीच्यांची शहरांची काय अवस्था आहे ते तुम्ही बघा. खरंच तुम्ही तुमच्या मनाला विचारा की आपलं शहर खरोखरी स्वच्छ असतं का? परंतु एक मराठीत म्हण आहे, वासरात लंगडी गाय शहाणी.
राज्याचे अन्न नागरी पुरवठा आणि ग्राहक संरक्षण मंत्री छगन भुजबळ, ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे, राज्य महिला आयोगाच्या अध्यक्ष रुपाली चाकणकर आज जळगाव जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहेत. चाळीसगाव इथं महात्मा ज्योतिराव फुले आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले स्मृती स्मारकाच्या लोकार्पण सोहळ्याला ते उपस्थित राहणार आहेत. लोकार्पण सोहळ्याला मंत्री गिरीश महाजन, विधान परिषदेचे आमदार योगेश टिळेकर, आमदार मंगेश चव्हाण हे देखील उपस्थित राहणार आहेत. चिपळूणमध्ये आज आमदार भास्कर जाधव यांच्या प्रमुख उपस्थितीत शाखा प्रमुखांचा मेळावा आयोजित करण्यात आलाय. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर जाधव शाखा प्रमुखांशी संवाद साधणार आहेत. मंत्री दादा भुसे आज नाशिक दौऱ्यावर असून आगामी महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसेनेच्या प्रमुख पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांसोबत आढावा बैठक घेणार आहेत. ही बैठक दादा भुसे यांच्या उपस्थितीत पार पडणार असून निवडणूक तयारी, संघटनात्मक कामकाज आणि रणनीतीवर चर्चा होणार आहे. छत्रपती संभाजीनगरमधून बातमी आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये एका कुटुंबावर हल्ला झाला, त्यामध्ये एकाचा मृत्यू झाला तर 2 जण जखमी झालेत. प्रमोद पाडसवान असं मृत व्यक्तीचं नाव आहे. या घटनेनंतर संभाजी कॉलनीतल्या लोकांनी पोलीस स्टेशनला घेराव घातला. आरोपींवर मकोका लावून कारवाई करा अशी मागणी देखील या लोकांनी केली आहे.
तर या हल्ल्याचं सीसीटीव्ही देखील आता माझ्याच्या हाती लागलेला आहे. या संतप्त नागरिकांनी पोलीस ठाण्यामध्ये घेराव घातला आणि पोलिसांकडे या आरोपींवर मकोका लावा अशी मागणी देखील केली. ही दोन दृश्य आपण पाहतोय. हल्ल्याचं सीसीटीव्ही हे आता माझ्याच्या हाती लागलंय. नांदेड शहरातील कौठा भागात रात्री पोलीस आणि आरोपींमध्ये थरार घडला. रेकॉर्डवरील सराईत गुन्हेगार सूरज सिंग गाडीवाले याच्या पकडण्यासाठी स्थानिक गुन्हे शाखेचं पथक गेलं असता आरोपीनं पोलिसांवर गावठी पिस्तूल ताणली. पोलिसांनी त्याला प्रत्युत्तर दाखल गोळीबार केला, मात्र अंधाराचा फायदा घेत आरोपी फरार झाला. त्याची कार पोलिसांनी जप्त केली असून नाकाबंदी करून शोध मोहीम ही सध्या सुरू आहे. तर आरोपीचा संबंध कुख्यात दहशतवादी harvinder singh rinda यांच्याशी असल्याचा पोलिसांना संशय आहे. वाशिमच्या कारंजा दारव्हा मार्गावर एका खासगी ट्रॅव्हल्स बसचा अपघात झालाय. कारंजा शहराजवळ अवघ्या 2 किलोमीटर अंतरावर हा अपघात झालाय. DNR नावाच्या ट्रॅव्हल्स ही दारव्हा मार्गे कारंजा मार्गे पुण्यामध्ये जात होती आणि टायर फुटल्यामुळे हा अपघात झाला. यामध्ये जवळपास 15 ते 20 प्रवासी हे जखमी झाले असून कारंजा उपजिल्हा रुग्णालयामध्ये जखमींवर सध्या उपचार सुरू आहेत. jalna जिल्ह्यातील भोकरदन तालुक्यातील पारध गावात धक्कादायक घटना घडली आहे. कौटुंबिक वादातून पत्नीने पतीची हत्या करून आत्महत्या केली. समाधान अल्हाट आणि पत्नी कीर्ती यांच्यामध्ये दुपारी वाद झाला. या वादानंतर समाधान अल्हाट यांनी लोखंडी रॉडनं पत्नीच्या डोक्यावर वार करून तिची हत्या केली. पत्नीचा मृत्यू झाल्यानंतर समाधान अल्हाट यांनी घरातच गळफास घेऊन आत्महत्या केली. पत्नीच्या चारित्र्यावर संशय घेऊन ही घटना घडली असल्याचा प्राथमिक अंदाज हा पोलिसांनी व्यक्त केला आहे. निलंगा आगारातील उदगीर निलंगा बस झरी गावात थांबली असता महिला वाहकाला एका प्रवाशानं बेदम मारहाण केली. बसमध्ये मागे सरकून उभं राहण्यास सांगितल्यावर वाद निर्माण झाला आणि वाहकाला खाली ढकलण्याचा प्रयत्न देखील करण्यात आला. या घटनेनंतर महामंडळातील सर्व कर्मचाऱ्यांनी एकत्रित येत पोलीस निरीक्षकांची भेट घेतली आणि आरोपीला तात्काळ अटक करण्याची मागणी केली. या प्रकरणी गुन्हा दाखल झाला असून महिला वाहकावर सध्या उपचार सुरू आहेत. तर या घटनेमुळे महिला कर्मचाऱ्याच्या सुरक्षिततेचा प्रश्न हा पुन्हा एकदा ऐरणीवर आलाय. स्वातंत्र्यवीर दामोदर सावरकर यांचे संगीत संन्यस्त खड्ग नाटकाला वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांसह आंबेडकरी कार्यकर्त्यांनी विरोध केलाय. Kalyan मधील आचार्य अत्रे रंगमंदिरात संन्यस्त खड्ग नाटकाचा प्रयोग होण्या अगोदरच आंदोलकांनी अत्रे रंगमंदिराबाहेर निषेध केला. नाटकाचा बोर्ड देखील पाडून टाकला. त्यामुळे काल अत्रे रंगमंदिर परिसरामध्ये मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. मात्र नाटकाचा प्रयोग हा पार पडला.
यासोबतच बुलेटिनमध्ये घेऊयात एक छोटासा ब्रेक. पाहत रहा ABP Majha.
थोडक्यात प्रस्तुत करते जीपी पारसिक सहकारी बँक लिमिटेड सादर करत आहे नव्या युगाचं smart banking. Weather report presented by Finolex pipes and fittings. पिढ्या बदलतील, पाईप नाही.